महाराज केसरी बापूदादा लोखंडे, ज्या ढवळगावाने सातारा जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली असं ढवळगाव. कुस्ती कुठली सुटणार नाही, नोंद घ्या. रामा धायगुडे, संतोष पडाळकर तयारी करून आत या आता. गणेश कोकरे आत यायचंय, त्याचा जोडीदार साहिल पाटील. आपण तयारी करून आखाड्यावरती यायचं आता. बंटी माने, निखिल मांढरे ताबडतोब आखाड्यावरती चला. रामा मसने आणि शुभम दळवी काय येत नाही आपण. धीरज कचरे येणार आहे का नाही? लक्ष्मण धायगुडे सात नंबर धीरज कचरे सालपे, तिसरा पुकार. धीरज कचरे ताबडतोब आखाड्यावरती यायचे आपण. भैया येणार आहे का? लक्ष्मण धायगुडे आखाड्यावरती आता. लक्ष्मण, ऋत्विक सूळ, लक्ष्मण आखाड्यावरती आलेला आहे, धीरज आलेला आहे. सात नंबर,
काय? हो, शेवटपर्यंत.
सात नंबरची कुस्ती आखाड्यावरती येते. कुस्ती लावण्यासाठी पाहुण्यांची नेमणूक करा. तंटामुक्ती अध्यक्ष मान्य श्री अमित पाटील, चला आतमध्ये आपण कुस्ती लावण्यासाठी आत चला. लक्ष्मण धायगुडे पाडळीचा, राम आणि लक्ष्मण भावाभावाची जोडी, एका गरीबावरची पोरं आणि धीरज कचरे सालप्याचा भागव्या लांगीचा. धीरज कचरे हात वरती कर, जबाब आहे. आणि लक्ष्मण धायगुडे पाडळी. तंटामुक्ती अध्यक्ष अमित पाटील साहेब यांच्या शुभाचे कुस्तीची सलामी होते. आखाड्यावरती कुस्ती लागते सात नंबरची. खंडाळा तालुक्यातला पाडळी गावचा पैलवान, उंचीला कमी असलेला तांबड्या लांगीचा लक्ष्मण धायगुडे आणि भगव्या लांगीचा धीरज कचरे. या जवाब पलीकडे बराच वेळ झाला चाललेल्या कुस्तीमध्ये नवनाथ सुळ विजय झाला खडकीचा. लाल माती कुस्ती केंद्र लोणंद.
माननीय श्री तेजस बाळासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती कुस्तीची सलामी होते. पैलवान ऋत्विक हात वरती कर खडकी आणि भूषण कासुर्डे लिंबाचीवाडी. एक तगडा कुस्ती आखाड्यावरती लागते. आणि इकडे भाई आक्रमण झालेला आहे, कब्जा घेतला धायगुडेनं. लक्ष्मण धायगुडे आक्रमण झालेला आहे. गौरव भगत काहीतरी करायचंय, करा. समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार याला कुस्तीत फार महत्व असतंय. पैलवानाची किंमत ही नावात नसते तर डावात असते आणि डाव मारून कुस्ती करणारा पैलवान कुस्ती शौकीनाच्या हृदय सिंहासनावरती राज्य करत असतोय. दोघांनी काही केलं नाही अजून, भगत आणि येळे. अत्याक आक्रमण, वाट्यातलं बाण काढा, आता भविष्यावरती योजना करा. अंदाज घ्यायचं काम बराच वेळ झालं चालू आहे, पुढची कारवाई पाहिजे आता. इकडे भैया आक्रमण झालेला आहे, इकडे एक या कुस्ती मैदानसाठी या सातारा जिल्ह्याचा एक तुफानी पैलवान प्रवीण चरक उपस्थित आहे. त्यांना विनंती आखाड्यावरती यायचं आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचा सन्मान केला जाणार आहे. बापूंना विनंती, त्यांना आखाड्यावरती घेऊन जायचं आहे. ऋत्विक आणि भूषण आता पाया छान आहे, कंपनी थांबणे नाही. एक हुकलेला आहे. पहिलं बल्लंड ताकदीच्या गौरव भगतनं कब्जा घेतलेला आहे. आणि हो.